श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता 2023 हे लवकरच संपेल आणि 2024 हे इंग्रजी वर्ष सुरू होईल आणि नवीन इंग्रजी वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आपण मराठी सण जरी साजरे करत असलो, मराठी कॅलेंडरप्रमाणे किंवा पंचांगाप्रमाणे जरी आपला गुढीपाडवा हा पहिला मराठी सण असला तरीसुद्धा आपण दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी कॅलेंडरचा वापर करत असतो. त्यामुळे नवीन इंग्रजी वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत ही सुद्धा आपण तेवढ्याच उत्साहाने साजरी करत असतो. मकर संक्रांतीपासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते. सूर्य हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश हा करत असतो. तसेच वातावरणातील थंडी जी आहे तर ती सुद्धा मकर संक्रांतीपासून कमी होते आणि या मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपण जुने रुसवे फुगवे सोडून तिळगुळ एकमेकांना देऊन प्रेमाने वागण्याची सुद्धा आपल्याकडे एक परंपरा आहे. या दिवशी दान, स्नान, जप, तप, तर्पण तर या धार्मिक कार्यांना विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी जर तुम्ही एखादी गोष्ट दान केली तर त्याचे 100 पट अधिक आपल्याला फळ हे मिळत असते. या दिवशी शुद्ध तूप आणि घोंगडी हे दान केल्याने मोक्षप्राप्ती ही होत असते. तसेच या दिवशी दान केल्यामुळे सूर्यदेव हे सुद्धा प्रसन्न होत असतात. तिळगुळ हे एकमेकांना दिले जाते. तसेच या दिवशी खिचडी, फळे तर यांचे दान केल्याने सुद्धा पुण्य हे प्राप्त होत असते. मकर संक्रांत म्हटलं की स्त्रियांसाठी हा अतिशय उत्साहाचा असा दिवस असतो आणि बऱ्याच स्त्रियांच्या मनामध्ये या दिवसाबद्दल काही प्रश्नसुद्धा असतात. जसं की आपण या दिवशी मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये, साडी ही प्रत्येक वर्षी नवीनच असायला हवी का, का आपल्याकडे जी साडी आहे तर ती नेसली तरीसुद्धा चालेल. तर अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे, तसेच आपण ज्या बांगड्या भरतो तर या बांगड्या भरताना सुद्धा आपण काही गोष्टी या लक्षात घ्यायला हव्यात, याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आता मकर संक्रांत जी आहे तर यावर्षी मकर संक्रांत आहे ती आहे 15 जानेवारीला. सूर्य मकर राशीत जो प्रवेश करतो तर जर सूर्याचं हे संक्रमण संध्याकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर जर होत असेल तर दुसऱ्या दिवशी पुण्यकाल हा समजला जातो आणि यावर्षी हे सूर्याचं संक्रमण हे 14 जानेवारीच्या संध्याकाळी होणार आहे आणि त्यामुळेच 15 जानेवारीला ही संक्रांत आलेली आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता हे पाहूया की आपल्याला कोणत्या रंगाच्या साड्या ह्या शुभ असणार आहेत तर कोणत्या रंगाच्या साड्या ह्या आपल्याला चुकूनही नेसायच्या नाहीत. प्रत्येक रंगाला स्वतःचे असे गुणधर्म आहेत, प्रत्येक रंगाला महत्त्व असते स्वतःचे.
आणि व्हिडिओ सुरू करण्या अगोदरच मला तुम्हाला एक सांगायचं आहे, ते म्हणजे की काही लोकांचा अशा गोष्टींवरती विश्वास असतो, काहींचा नसतो. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी व्हिडिओ पाहावा, ज्यांचा विश्वास नाही तर त्यांच्या मनाला त्यांनी जे येईल ते करावं. काही रंग जे आहेत तर ते आपल्याला सकारात्मक आणि शुभदायी लहरी प्रदान करत असतात, तर काही रंग हे नकारात्मकतेचं प्रतीक मानले जातात आणि अशुभ लहरी प्रदान करणारे सुद्धा काही रंग आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये काही रंग हे अतिशय शुभ मानले आहेत आणि रंगांच्या गुणधर्मानुसारच मी तुम्हाला आज सांगणार आहे की आपल्याला कोणत्या रंगांच्या साड्या ह्या नेसायच्या आहेत. तर संक्रांतीसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो तो म्हणजे हिरवा रंग. कारण हिरवा रंग आपण बघा, साखरपुड्याची साडीसुद्धा हिरव्या रंगाची असते. हिरवा रंग हा निर्मितीचा, आरोग्याचा आणि सकारात्मक ऊर्जेचा रंग आहे. आणि हिरवा रंग जेव्हा पहिली संक्रांत असते, म्हणजे जेव्हा नव्या नवरीची पहिली संक्रांत असते, तिला जो तिळगुळ दिला जातो तर यामध्ये सुद्धा हिरव्या रंगाची साडी दिली जाते. ज्यांची पहिली संक्रांत आहे तर त्यांनी त्यांना तिळगुळामध्ये जी साडी दिलेली आहे तर तीच साडी ही संक्रांतीच्या दिवशी नेसायची आहे. हिरवा रंग जो आहे तर तुम्ही छान पॅटर्नच्या साड्या हिरव्या रंगाच्या नेसू शकता. हिरवा रंग हा निसर्गाशी सुद्धा संबंधित आहे. दुसरा रंग आहे तो आहे लाल रंग. सौभाग्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचं आहे. आणि आपल्या धार्मिक विधींमध्ये कुंकवाला जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व हे लाल रंगाला आहे. आणि लाल रंग हा माता लक्ष्मी, दुर्गा माता तर यांना सुद्धा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला जर माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर आपल्याला लाल रंगाची साडी ही संक्रांतीच्या वेळेला नेसायची आहे. तसेच लाल रंग जो आहे तर तो उत्साह, सौभाग्य, उमंग तर या गोष्टी प्रदान करणारा रंग आहे. तर हे झालं पहिले दोन रंग की लाल आणि हिरवा रंग. आता यापैकी जर तुम्हाला साडी नेसायची नसेल तर दुसरेही काही शुभ रंग आहेत आणि त्यापैकी आहे तो म्हणजे पिवळा रंग. पिवळ्या रंगाची जी हळद आहे तर ही सुद्धा पिवळ्या रंगाची असते आणि हळदीला जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व हे पिवळ्या रंगाला आहे. पिवळा रंग जो आहे तर तो संपन्नता, आध्यात्मिकता आणि प्रगतीची ओढ, इच्छाशक्ती, संघर्ष करण्याची तयारी, स्वाभिमान तर हे गुणधर्म असलेला पिवळा रंग आहे. तसेच आपल्याला माहीत आहे की पिवळा रंग जो आहे तर पिवळ्या रंगाचे वस्त्र जर आपण परिधान केले तर आपला जो गुरुग्रह आहे तर तो सुद्धा बलवान होतो. यानंतर आहे ते म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग जो आहे तर तो प्रेम, जिव्हाळा, करुणा दर्शवतो आणि या रंगामुळे मन हे शांत राहते आणि प्रत्येक महिलेला गुलाबी रंग हा आवडत असतो. गुलाबी रंगामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान येते. ज्योतिषशास्त्रानुसार गुलाबी रंग स्त्रीत्व, प्रेम, करुणा आणि कोमलतेचं प्रतीक मानलेलं आहे. त्यामुळे हा जो ग्रह आहे तर तो राशी आणि ग्रहांशी जोडलेल्या सकारात्मक ऊर्जेचा स्रोत आणि प्रतीक मानला जातो. त्यामुळे गुलाबी रंग सुद्धा तुम्ही संक्रांतीच्या वेळेला वापरू शकता, म्हणजे गुलाबी रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. यानंतर आहे तो आहे जांभळा रंग. आता जांभळा जो रंग आहे तर तो नवकल्पनेचं प्रतीक मानला जातो, त्याप्रमाणेच तो नवचैतन्याचं सुद्धा प्रतीक आहे.
संपत्ती, सर्जनशीलता, भक्ती, शक्ती, शांती, अभिमान, तर या गोष्टी प्रदान करणारा हा रंग आहे. त्यामुळे जांभळ्या रंगाची साडीसुद्धा आपण नेसू शकतो. त्यासोबतच आहे तो म्हणजे केशरी रंग. केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते, त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. तर हे काही शुभ रंग आहेत. यासोबतच तुम्ही ग्रे रंगाची, चॉकलेटी रंगाची, तर अशा रंगांच्या साड्यासुद्धा, गोल्डन जी साडी आहे म्हणजे रेड गोल्डन असं कॉम्बिनेशन असलेल्या, तर अशा साड्यासुद्धा नेसू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही. आता बघा, आपल्याला माहीत आहे की काळा जो रंग आहे तो हिंदू धर्मामध्ये वर्ज्य आहे, अशुभ मानला आहे. परंतु संक्रांतीच्या वेळेला काळ्या रंगाला विशेष असे महत्त्व आहे. संक्रांतीला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केले जातात. एकमेव असा हिंदू धर्मामध्ये सण आहे तो म्हणजे संक्रांत, ज्या दिवशी आपण काळ्या रंगाची साडी नेसून पूजा करू शकतो. परंतु यावर्षी म्हणजे 2024ला मात्र आपल्याला काळ्या रंगाची साडी नेसता येणार नाही. कारण संक्रांत जेव्हा येते तेव्हा संक्रांतीचं वाहन, उपवाहन, तिची दिशा, वस्त्र, अलंकार हे प्रत्येक वर्षी बदलत असतं. कधी ती पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करते, कधी हिरव्या. तर या वर्षी तिने काळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे. आणि अशी मान्यता आहे की संक्रांतीनं ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं तर त्या रंगाचं वस्त्र हे आपण संक्रांतीला परिधान करू नये आणि त्यामुळे आपल्याला यावर्षी काळ्या रंगाची साडी नेसता येणार नाही. काळ्या रंगाची साडी आपल्याला चुकूनही नेसायची नाही. लक्षात घ्या, संक्रांतीला काळा रंग परिधान केला जातो, परंतु यावर्षी संक्रांतीनेच काळा रंग परिधान केलेला आहे, त्यामुळे आपल्याला काळ्या रंगाची साडी नेसायची नाही. आणि यासोबतच आहे ते म्हणजे पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी ही सुद्धा नेसायची नाही. पांढरा रंग हा जरी शांतता प्रदान करणारा रंग असला तरी सुद्धा पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी आपल्याला संक्रांतीला नेसायची नाही. तुम्ही क्रीम कलर, मोरपंखी कलर, स्किन कलर, पोपटी कलर, मोती कलर, सोनेरी, चिंतामणी, राणी कलर, तर असे बरेचसे रंग आहेत, या रंगांच्या साड्या या नेसू शकता. आता हे झालं साड्यांबद्दल. आता पाहूया ते म्हणजे बांगड्यांबद्दल. आपण संक्रांतीला बांगड्या ह्या भरायलाच पाहिजे. बऱ्याच स्त्रिया हळदी कुंकू करतात, कोणी व्यवसायाला जातं, प्रत्येक भागानुसार वेगवेगळी परंपरा ही संक्रांतीला आहे. तर आपल्या हातामध्ये बांगड्या ह्या असायलाच हव्यात. बांगड्यांना 16 शृंगारांपैकी एक शृंगार मानलं जातं आणि हातामध्ये बांगड्या घालण्याचं एक शास्त्रीय कारण सुद्धा आहे की बांगड्यांमुळे आपल्या हाताच्या ज्या नसा आहेत तर त्यावरती दाब पडतो आणि रक्ताभिसरण हे सुरळीत होते. परंतु आपण अलीकडे पाहतो की स्त्रियांमध्ये कमजोरी, अशक्तपणा हा दिसून येत असतो आणि त्यामुळे आपण बांगड्या ह्या घालायलाच पाहिजेत. विवाहित स्त्रीने दोन दोन तरी रेग्युलर बांगड्या ह्या घालायलाच पाहिजेत. महिलांना शक्ती देण्याचं काम हे बांगड्या करत असतात आणि आपल्या हातामध्ये बळ आणि शक्ती हे बांगड्या प्रदान करत असतात.
आता आपल्याला बांगड्या संक्रांतीला भरताना आपल्याला हिरव्या रंगाच्याच बांगड्या घालायच्या आहेत, दुसऱ्या कोणत्याच रंगाच्या घालू नका. इतर वेळेला तुम्ही लाल, पिवळ्या अशा बांगड्या घालू शकता, परंतु संक्रांत जो आपण सण साजरा करतो तर सौभाग्यवतीने हिरव्या रंगाच्याच बांगड्या घालायच्या आहेत, कारण हिरव्या बांगड्यांना अतिशय महत्त्व आहे आणि सौभाग्यवानांपैकी एक म्हणजे अतिशय महत्त्वाचं वाण म्हणजे हिरव्या बांगड्या आहेत. बांगड्या घालणे हे एक सौभाग्याचं लक्षण सुद्धा आहे. बांगड्या घातल्यामुळे आपल्याला आदिशक्ती तत्वाची ऊर्जा सुद्धा मिळत असते, तसेच शरीराची ऊर्जा जी आहे तर ती खेळती राहत असते. त्याप्रमाणेच आपल्याला बांगड्या घातल्यामुळे बरेचसे त्याचे आपल्याला चांगले असे रिझल्ट सुद्धा मिळत आहेत आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा. त्यामुळे आपल्याला बांगड्या घालायच्या आहेत. तुम्ही जास्त नाही पण 6-6 बांगड्या घालू शकता. आता बांगड्या भरताना आपल्याला काही नियम आहेत, तर हे नियम आपल्याला मात्र पाळायचे आहेत. आणि बांगड्या कशा भरायच्या आहेत, तर बांगड्या भरताना आपल्याला काय करायचं आहे तर आपले हात रिकामे असू नयेत, म्हणजे अगोदर तुमच्या हातामध्ये जे काही असेल, पहिल्या ज्या बांगड्या आहेत त्या काढून तुम्ही नवीन घालणार असाल तर तुम्हाला हातामध्ये एक धागा बांधायचा आहे आणि यानंतरच बांगड्या भरायच्या आहेत. तसेच तुम्हाला दोन्ही हातामध्ये एक समान म्हणजे 6-6 अशा बांगड्या न घालता एका हातामध्ये 6, एका हातामध्ये 7, म्हणजे एका हातामध्ये दुसऱ्या हातापेक्षा एक बांगडी जास्त अशा बांगड्या घालायच्या आहेत. फक्त तुम्हाला मोत्याच्या, सोन्याच्या अशा बांगड्या घालायच्या नाहीत, तर तुम्हाला काचेच्याच हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत. त्याप्रमाणेच आपल्याला काय करायचं आहे तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संक्रांतीला लाखेचा जो चुडा आहे तर तो बांगड्यांमध्ये असायलाच हवा. म्हणजे बांगड्या तुम्ही कितीही भरा परंतु त्याच्या पाठीमागे तुम्ही एक लाखेचा चुडा म्हणजे एका हातात एक, दुसऱ्या हातात एक, तर असे 2 लाखेचे चुडे हे आपल्याला घ्यायचेच आहेत. आणि संक्रांतीच्या दिवशी आपण जेव्हा ओवसतो, देवांना ओसत असतो, स्त्रियांना ओसत असतो, तर तेव्हा लाखेच्या चुड्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला लाखेचा जो चुडा आहे तर तो बांगड्यांच्या पाठीमागे घालायचाच आहे. संक्रांतीच्या दिवशी तुम्ही अगोदर काचेच्या बांगड्या भरल्या तरी चालेल, लाखेचा चुडा आपल्याला माहीत आहे की तो जास्त टिकत नाही किंवा थोडा त्याला धक्का लागला तर फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी सकाळी तुम्ही लाखेचा चुडा हा बांगड्यांच्या मागे घालू शकता.